खवटीचा माळ शिंगणापूर या नदी परिसरामध्ये शांत डोहामध्ये एका मोठ्या मगरीचे व तिच्या चार ते पाच पिलांचं दर्शन नागरिकांना वेळोवेळी होत होते. आज नागरिकांना या परिसरात शेती असलेल्या शेतकऱ्यांना परत पुन्हा मगरीचे दर्शन झाले. शिंगणापूर परिसरातील धाडसी आणि धडाडीचे तरुण एकत्र येऊन शोधकार्य सुरू केले. संध्याकाळी सात वाजता या मगरीचे दर्शन झाल्यानंतर शोधकार्य यशस्वी झाले आणि येथील नागरिकांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या ताब्यात मादी जातीचे मगर मगरीचे पिल्लू ताब्यात देण्यात आले. शिंगणापूर परिसरातील किशोर पाटील, नाना सचिव पाटील, आबा किरण पाटील, अभिजित पाटील, पिया भीमराव पाटील, अनिकेत जाधव, अक्षय पाटील, टायगर, विश्वजित पाटील, शिवराज पाटील, रवी कोळी, युवराज पाटील, आदित्य पाटील व राज अशा धाडसी युवकांनी मादी जातीचे मगरीचे पिल्लू वन अधिकाऱ्यांच्या ताब्यात देण्यात आले. याबद्दल सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. मराठा क्रांती चॅनेलकरता अभि पाटील उर्फ.